पंचवीस नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्वाचं भाषण केलं हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचा आहे हा दिवस साजरा झाला पाहिजे यासाठी वंचित बहुजन आघाडीने पंचवीस ला मुंबई शिवाजी पार्क संविधान के सम्मान में जाहिर सभा आयोजित है मी मानवतावादी जनतेस देश प्रेमी जनतेस आवाहन करतो कि आप पंचवीस ला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा जय भीम